अकोला महापालिका निवडणुकीसाठी मंगळवारी सकाळी प्रमिलाताई ओक सभागृहात आरक्षण सोडत काढण्यात आली. वीस प्रभागातून ऐंशी सदस्यांचे आरक्षण काढले. महापालिका आयुक्त तथा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर सुनील लहाने, अतिरिक्त आयुक्त सुमित अलोने, उपायुक्त दिलीप जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. संपूर्ण प्रक्रियेचे संचालन निवडणूक विभाग प्रमुख अनिल बिडवे यांनी केले. आज आरक्षण घोषित झाले, पण निवडणूक कधी लागणार असा प्रश्न अनुत्तरित आहे. आरक्षण सोडत चिठ्ठ्या मनपा गुजराती शाळा क्रमांक एक मधील नीतू भरवाड, जिगर सिंधव, अजय सिंधव, काना भरवाड यांच्या हस्ते काढल्या. अनुसूचित जाती प्रवर्गासाठी चौदा जागा राखीव आहेत. प्रभाग दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, नऊ, बारा, तेरा, चौदा, सोळा, अठरा, एकोणवीस, वीस यातून सात जागा महिलासाठी आरक्षित केल्या. प्रभाग दोन अ, तीन अ, पाच अ, सहा अ, सात अ, चौदा अ व अठरा अ प्रभागांचा समावेश होता. अनुसूचित जमातीसाठी प्रभाग सतरा अ, एकोणवीस दोन आरक्षित असून यातील सतरा अ महिलासाठी आरक्षण ठरले. नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी एकवीस जागा आहेत. प्रभाग एक अ, आठ अ, दहा अ, अकरा अ, पंधरा अ, दोन ब, तीन ब, चार ब, पाच ब, सहा ब, सात ब, नऊ ब, बारा ब, तेरा ब, चौदा ब, सोळा ब, सतरा ब, अठरा ब, वीस ब व एकोणवीस क एकवीस जागा सोडतीद्वारे आठ ब निश्चित करण्यात आली. तर महिलांसाठी आठ जागा आरक्षित करण्यात आल्या. तर प्रभाग एक अ, दहा अ, अकरा अ या तीन जागा सोडतीद्वारे निश्चित करण्यात आल्या. तर सर्वसाधारण प्रवर्ग तसेच महिलांसाठी त्रेचाळीस जागांचे प्रभाग निश्चित करण्यात आले. प्रभाग एक ब सर्वसाधारण महिला, क सर्वसाधारण, ड सर्वसाधारण, प्रभाग दोन क सर्वसाधारण महिला, ड सर्वसाधारण, प्रभाग तीन क सर्वसाधारण महिला, ड सर्वसाधारण, प्रभाग चार क सर्वसाधारण महिला, ड सर्वसाधारण, प्रभाग पाच क सर्वसाधारण महिला, ड सर्वसाधारण, प्रभाग सहा क सर्वसाधारण महिला, ड सर्वसाधारण, प्रभाग सात क सर्वसाधारण महिला, ड सर्वसाधारण, प्रभाग आठ क सर्वसाधारण महिला, ड सर्वसाधारण, प्रभाग नऊ सर्वसाधारण महिला, ड सर्वसाधारण, प्रभाग दहा ब सर्वसाधारण महिला, क सर्वसाधारण, ड सर्वसाधारण, अकरा ब सर्वसाधारण महिला, क सर्वसाधारण, ड सर्वसाधारण, बारा क सर्वसाधारण महिला, ड सर्वसाधारण, तेरा क सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण, चौदा क सर्वसाधारण महिला, ड सर्वसाधारण, पंधरा ब सर्वसाधारण महिला, क सर्वसाधारण महिला, ड सर्वसाधारण, सोळा क सर्वसाधारण महिला, ड सर्वसाधारण, सतरा क सर्वसाधारण महिला, ड सर्वसाधारण, अठरा क सर्वसाधारण महिला, ड सर्वसाधारण, एकोणवीस ड सर्वसाधारण महिला, वीस क सर्वसाधारण महिला, ड सर्वसाधारण. माजी नगरसेवक तसेच राजकीय पक्षाचे नेते आणि नागरिक उपस्थित होते. आज आरक्षण घोषित झाले, पण निवडणूक डिसेंबरमध्ये होणार की जानेवारी हा प्रश्न अनुत्तरित आहे.
दोन हजार पंचवीस रोजी महानगरपालिकेच्या येणाऱ्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये महानगरपालिकेच्या वीस प्रभागामधील ऐंशी जागांमध्ये ज्या अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग आणि या सर्व प्रभागामधील महिलांसाठी आरक्षित असलेल्या आणि खुल्या संवर्गातील महिलांसाठी आरक्षित असलेल्या जागांची सोडतीद्वारे निश्चिती करण्यात आलेली आहे. माननीय राज्य निवडणूक आयोगाने ज्या ज्या सूचना दिलेल्या आहेत त्याचे कटाक्षाने पालन करून आज या ठिकाणी अतिशय शांततेत आणि उत्साहपूर्ण वातावरणात ही आरक्षण सोडतीची प्रक्रिया पार पडलेली आहे. यासाठी शहरामधील विविध राजकीय पक्षांचे प्रतिनिधी, शहरातील उत्साही नागरिक आणि सर्व पत्रकार बंधू यांच्या उपस्थितीमध्ये हा सोडतीचा कार्यक्रम झालेला आहे आणि तो आम्ही आता याचा पब्लिसिटी करू. त्याच्यामध्ये कोणाला काही शंका असेल तर त्याच्यामध्ये हरकत घेण्यासाठी सुद्धा संधी आहे.
महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने आज दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी प्रमिलाताई ओक सभागृह येथे आरक्षण सोडत घेण्यात आली. महानगरपालिकाकरिता निश्चित करण्यात आलेल्या एकूण वीस प्रभागातील ऐंशी सदस्यांमध्ये चौदा सदस्य हे अनुसूचित जाती प्रवर्गासाठी, दोन सदस्य हे अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी, तर एकवीस सदस्य हे नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्गासाठी असे राखीव ठेवण्यात आले होते आणि खुल्या प्रवर्गातील एकूण त्रेचाळीस सदस्यांचा जागा ह्या आरक्षित म्हणजे निश्चित करण्यात आल्या होत्या. यामध्ये आज महिलांचा आरक्षणाची आपण सोडत घेतली. त्यामध्ये सात महिला अनुसूचित जाती, एक महिला अनुसूचित जमाती, अकरा महिला नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग आणि एकवीस महिला ह्या सर्वसाधारण महिला असं एकूण पन्नास टक्केप्रमाणे चाळीस टक्के जागा ह्या महिलांसाठी आपण आज इथे आरक्षित केलेल्या आहे. या सोडतीमध्ये आम्हाला विशेष म्हणजे राजराजेश्वर नेटवर्क यांनी आम्हाला थेट प्रक्षेपण करून महानगरपालिकेला मोठ्या प्रमाणात सहकार्य दिलं. तसेच महानगरपालिका क्षेत्रातील राजकीय प्रतिनिधी, पदाधिकारी, नागरिक आणि पत्रकार बांधवांचंसुद्धा मोठ्या प्रमाणात आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे. सर्वांचे धन्यवाद.